हे आमचं मठ आहे, महापुरुष नीतिपुरुष यांचं मठ.
अडे घातलाय सासू. हो तापण हा.
बघा मामा, सूर्य मामा, हे बघा, असं पाणी कोपऱ्यातून उतरतं.
दोन कोपरे घातले.
हे बघा,
तो योग रवलो लागतो.
हे बघा ताई आमची, ह्याच्यात पाणी सगळं खाली जातंय बघा. गणपती विसर्जन इथेच केला जातो, इथून असं खाली उतरून. मी सर्वात पहिली व्हिडिओ बघताल तर तुम्हाला समजून जाईल. इथं हा बांध घातला आहे. कोका बघा, कोका. <laughs> नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आजचा आहे आपला चौथा दिवस. मी आलो आहे मामाकडे असाच फिरण्यासाठी आणि 8:30 वाजले आणि जस्ट उठलो आहे मी. आता एवढा पाऊस पडतो ना, तर एवढा पाऊस पडतो ना, आता मी तुम्हाला दाखवतो पावसाने. तर पावसासाठी तुम्हाला एक काही दाखवतो. बघा मंदिर बघा, आला दुसरा आला. तो सर्वात क्यूट तर बघा. ऐक, पाऊस दाखवतो.
मामाचं पण पावसातच गेले.
हा माझा मामा उजेडात ये मरे, असं काय उजेडात ये, उजेडात ये.
पाण्यात झाले त्याला.
बोल काहीतरी.
काय बोलणार, पाऊस भरपूर लागतोय.
बोल रे बोल.
<laughs>
हो.
पाऊस बघा
पाणी झालं.
पाणी घेतलं या.
हा.
पाणी
आणि गल्ली घेतो मार देतो मग.
गेला आपण ना एवढा पाऊस आहे.
हो हो.
पप्पा कुठे आहेत?
गेले.
काय
वाडी केली वाडी.
हे बघा, हे मांगर आहे. मांगर म्हणजे इथे मोठा मामा राहतो, हे मामाचा, इथे छोटा मामा राहतो. हे कामाला चाललाय.
हो.
हे बघा म्हातारी आमची.
पापी घे रे आयाची पापी घे.
नको परत ते माहिती आहे ना शेवळी आधी. बॅक साईड
व्यवस्थित गेलंय माझ्या उचलून गळ्यात पाणी येताना.
काय सुंदर असं वातावरण झालं. जो जो पाऊस चांगलं आहे, चांगलं आहे. तुला पाचच्या साईडला जाता येईल आता काही बी बघायला. अजय पण सुट्टी घेतली आहे भावाने आपल्या, फिरता येईल आपल्याला.
हे काय काय माझ्या कानात पडत, हे का काय कळताला?
आणि इथं आमका ऐकू घेणार नाही.
जा जा ते त्यांचे कप.
बरं तर दात किती बोलत माहिती, दात असले असते तर. इथं झालं तर अजून बरं नाही झालं
हे सुरा आणलेला असतो सती दिल्या.
हा.
सुरा आणल्या तोंड दिल्या.
ना. असं तुझी अशीच पप्पी घेणार आहे मी. हे बघ. ओ हो, का लागे पायात?
अरे पाय दुखतात मरे.
अरे हा, आपण कोण आहे ना काहीतरी असं राहून ठेवायचं. तुला बी नाही एका साईडला लागतं, यावं लागलं, यावं लागलं.
काय
एकदम जेठालाल एकदम. मग पहिले दात खडे गेले दोन.
अरे दातांचा काय घेऊन बसलो.
राहुला काय
ते काढ काढ मामा काढ, मामा काढ.
मामाचा काढ रे, मामाचा काढ रे.
मामा काय काढू? चल्लो कामावर. पाय पूर्णच नाही आपला बॅलन्स करत जाता बिचार.
ते छत्री घे.
यार तुझ्या छत्रीत घे ना मला, वर गेला अशी करते तुझ्या याला काय करते राव. ओ तेजस,
फोन नाही लागत काय.
चला मित्रांनो खालती चाललोय शेती बघायला. चप्पल काय माझी माझी चप्पल काढ ना सोन्या.
हो,
नको राहू दे, राहू दे ना, काढ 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 काढ.
स्लीपर घाल ना.
अगं आडवा होणार तिकडे मी. चला कडे चाललो ती या कडेतून छत्री काढली. भिजायचं तर आहे पण थोड्या वेळानंतर नाश्ता बिस्ता करून. त्या दिवशी ना मित्रांनो या गल्लीतूनच साप आलेला, लय मोठा साप होता. मग गायब केला इकडे. हे बघा इकडे तर लावून झालं. हे मंगी मामाचे ना, बघा लाकडं ठेवली आहेत. माहिती आहे माका पाणी लागा. हे आमचं मठ आहे, महापुरुष नीतिपुरुष यांचं मठ. तिथे आम्ही क्रिकेट खेळायचो, अजूनही खेळत असतील पुढं. हे झाड बघा,
खवळे आईन मारलेल्या
गोकुळाला बाई गोकुळाला.
खवळे चढान घे, खवळे चढान गेले, टाइम झालो पण.
काय टाइम कधीच झाला तो.
हो तो पण
बापरे, इथे चालू आहे काम. घसरायला होतं या चपली जाती. मच्छर खायला स्टार्ट. ज्या सोल्युशन साठी बनवलाय बाबांनी जनरल स्टॉक.
समाधान
अरे यार,
चला घेता ना तुका ये.
तलाक नाही घसरू गोताला. चप्पल वर तुटली, संडासची स्लीपर.
असं काय करू नाही. अरे पाणी नाही का बंद केलं का? अडे घातलाय का तू? हो तापण हा.
बघा मामा, सूर्य मामा.
आता घरात सगळं आवरून येतं नाही तेव्हा. हा बघ असे मासे करतो
काय
पाणी हडे परतले नंतर सुकवलं. पाऊस आज लागलो बाई खाऊचा काय नाही घालू खाली खाली भिजा नको रे.
बऱ्यापैकी. हे बघा आमचा मामा, मोठा मामा.
तुये बिये किती रे?
सुई नाही आहे ती.
ते पाणी हडे परत सुका नाही कोकणी. ये रे आपण ये दर्शन आपण ये
दर्शन, अरे पोराची नावं तरी लक्षात ठेव.
ये हडे ये.
बघ मरे कशी करता. 26 वर्षाचं झालंय तरी नाव नाही माहिती ती का.
आता हडे एक तरी जाऊ त्याला. आपली दिवशी हडे
ही बघा बाबुडी आमची. हे बघा असं पाणी कोपऱ्यातून उतरतं.
दोन कोपरे झाले.
हे बघा,
तो योग रवलो लागतो तो लायले परत.
हे बघा असं पाणी असं येत राहतं. हे बघा, याला आपण तळीवरती आलोय. चार वाढलाय सगळा. आता गणपती सगळा कट करणार, म्हणजे इथून जायला यायला रस्ता होईल असं करणार. बघा इथून तरी कॉन्क्रीट टाकलंय, इथून सगळं कॉन्क्रीट टाकलंय का तर घसरायला होतं. हे बघा तळी आमची, ह्याच्यात पाणी सगळं खाली जातंय बघा. आणि इथूनच मासे, Chadhniche mase खाली येतात.
थंडीचे नाही, इथूनच मासे खाली येतात बघा. <coughs> इथेच आम्ही आपलं हे गणपती विसर्जन इथेच केला जातो, इथून असं खाली येतो. मी सर्वात पहिली व्हिडिओ बघताल तर तुम्हाला समजून जाईल. इथं हा बांध घातला आहे बघा, इथून हे पाणी खाली जातं, इथूनच मासे अँड ऑल सगळे खाली येतात.
चल आता अरे पाय ठेवू नको म्हणजे ठेव.
बघा इथून सगळं पाणी आहे ना, सगळं कोपऱ्या कोपऱ्यात जातं, सगळं भरलेलं असतं. आता कमी आहे, स्टार्टिंग सुरुवातीला पूर्ण बाहेर येतं ना पावसात, जोरात पाऊस पडतो कंटिन्युअस, तेव्हा सगळं पाणी प्रत्येक कोपऱ्यामध्ये पोचूनच जातं. आज तरी बऱ्यापैकी पाऊस पडला थोडाफार, तर कमी झाला परत. व्ह्यू बघ, इथे अजून काम चालू आहे, कोपऱ्याचं चालू करायचं. अजय आणि मी अजय आला ना तर आपण इथून असं वरती जाऊया, रान दाखवतो तुम्हाला. बागा गोकुळाला बाई गोकुळाला एकदम पुढे पाहू शकता, दिसतंय की काय माहित तुम्हाला. पुढे चालू आहे लावणी चालू आहे, म्हणून लोक आली नाहीत बाहेर लावायला पावसामुळे.
दोन आधी पावसातलं हे लावून काढूया. पावसातलं अशी लावणी देऊ आता लाव मला कसं लावते बरोबर मधीच लावून ट्रॅक्टर कसं काय काढतो बाहेर काय राहणार.
तुझा
तो मध्ये जातो हे मध्ये दोन करतो हे त्या बावडी घरात नाही ना
भरली असत ना,
खाली एक वरती
फक्त पाय कोणावर देतो तर बघ.
गेला वरायला पाणी हडे गेला.
माझी मम्मीने याच गावातली.
हो कोको हो लोकच गावले
काय कोको दिसलो तुका म्हणून गावलो तो, शोधूक बसलं तर भेटतले.
गावले असते रे. हाती मध्ये दाखवतो कोको.
काय दाखव, हे बघा कोका, बघा कोका.
खूप असतील ना रे.
असतील.
आमच्या हे होडावड्यात भरपूर असते, चार चार पाच पाच येतात.
मी बघा आमची बावडी भरली आहे.
ह्याच्यात बेडूक बिडूक काय नाही माझे.
बांडूक पण तो काय नाही, खडे गेले, खडे सोडले ना वाटतं,
हो तू गो नाही ते नाही नाही अरे काय पण कचरो पण नाही आंबे आतले.
सोडले नाही वाटतं, बावडी सोडले नाही त्यांनी. हे आंब्यावर हे कुठचे आंबे असायचे इथे? लांबट लांबट कोणते आंबे असायचे याला?
हा हेच ते खाडी आंबे केळ्या आंबे बोलतो त्या केळ्या केळ्या आंबे बोलतो.
हा केळ्या, केळ्या आंबे, केळ्या केळ्या आंबे होते तिकडे.
तर नाही होईता नाही इथं असतं. मी पडे येऊ नको रे,
तू जाते नाही, नाही ते खोला मग पोहा घेता.
पडे येऊ नको स्लीपवर खोल नाही रे, पाकता आता कोरला त्याच्या तेव्हा त्याने ते
चला नाही का नाही पाय माझी गोकुळाला बाई गोकुळाला, गोकुळाला, गोकुळाला बाई गोकुळाला, लावी वेड तुझा कान्हा, लावी वेड तुझा कान्हा लावी. चाललोय, बघितलं जरासं, तर पुन्हा एकदा येईन मी अजयसोबत. अजयने आज सुट्टी घेतली भावाने आपल्या. मच्छर खाता का मस्करी, मच्छर खाता तो काय करता काय मामा?
काय चारा घालता पाणी असेल पाणी हवे सोडणार.
मामाची आमच्या बॉडी बघशाल ना, जिम फेल, जिमवाले फेल होत काय गे, बॉडी बघले जिमवाले फेल होत मामाची.
हो काय त्याची बरी बरी नाही बोर आजार पडलो न्हू ताड झाली.
ह्याच्याची भारी आहे, काय बरी नाही काय तो आत्ताचा ठीक आहे, आताचा ताडाच वेगळी गोष्ट हा.
<laughs>
आधी आधी बरं होती, बरी होती, आता वयानुसार होता घेता.
आता वय झाला झाला
वय आणि टॉनिक,
काय असं <laughs> मजबूत टॉनिक.
टॉनिकमुळे अर्धी लोकं गेले, अर्धी लोकं टॉनिकानेच बरबाद झाली.
हा <coughs> टॉनिक जाता लवकर बेगीन पाणी
तिया बोलू नको, तो काय बोलता तो बघ, मग कळाक नाही काय बोललो तो. हा ठीक आहे.
हा हा
सूर्या व्हिडिओ बघतो, तुला बोलवतोय तो.
<laughs>
<laughs> पूर्वजकडे गेले असत
हे बघा
आमचे पूर्वज, पूर्वजांची समाधी
ही बाबाची समाधी आहे. ती बघ बाबाची समाधी, ती बघ नारायण लिहिलंय लिहिलंय ती आमची समाधी
खडेची. हा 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 नारायण म्हणजे हिचे वडील हा, आमचे आजोबा.
माझे. हा हे बघ समाधी आहे ती बाबाची आहे.
हां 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 साफ करू गया होत ना काय
नारायण महादेव हाय मांडीला ना.
हे बघा मित्रांनो, समाधी आहे त्या जुन्या लोकांची. ती सर्वात पुढे आहे ना, ती इशारे करतो मला, इशारे. ती ती वाली आहे ना, ती आजोबांची आहे, नारायण गोसाई, नारायण गोसाई आपले. माझ्या मामाच्या गाडीवरती लिहिलं नारायण स्मृती, तेच ते आजोबांची. पुष्पा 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 पुष्पराज पुष्पा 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 पुष्पा. छत्री पकडणारे ठीक आहे पुष्पराज. हे बघा म्हातारी.
चल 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 चल, ते मी नाव येते कापड वाटे जा.
फक्त घसरून पडू नको आणि माझ्यावर नाव घालू नको. हे काय ना, आमची म्हातारी पडली. मी मुंबईला माझ्यावर नाव टाकते की अहो, आपले आपण पाडवलं.
त्याचे पप्पा गेले.
हो पाऊस होतो ना रे.
तुका सांगलेलं मरे.
चांगले असता ठीक आहे, तर मम्मीने पण जाऊक नसता दिला. पाऊस खूप होतो सकाळ सकाळी.
असतलं.
हा आपला भाऊ अजय भाऊ.
काय आलं मासे बघलं.
अरे खूप मेला की ते डॉल्फिना, डॉल्फिना मेला बाहेर पडतात.
पापलेटा.
हो अरे हा सुरग्या ए मग हायता हाडा.
हो वल्याने दिलो खावक थोडे तो आरारता ये ये बरा खावक बसलो हरवणूक झाली जन्म.
<laughs> बस ना मम्मी बस. अगं खुर्चीवर, अगं मम्मी बस खुर्चीवर बस.
बस बस मम्मी, खाऊया हे काय, हे अशी मजा कुठे मुंबईला नाही.
बस बस.
मग ताच सांगते ते का, बस बस
व्हिडिओ टाकतो वाटतं.
बस. अरे मामा बस काय यार, तू भारी एक नंबर.
रोज आठवण काढता रे.
तुझी आठवण लय आठवण काढतो.
ऐकलं
अरे बस अजय, ए उठ ना, त्याला बसू दे.
राहून दे त्याका तसं.
नाही, बस बस बस.
<laughs> आहे ना टेबल आहे तिकडे पाठी.
त्यातलं जाऊन येलो झाला त्याचा.
दे आता चल.
त्याचा झाला काय खालते
कोणता? हो, मी तुझ्याकडे ट्रॅक्टर आहे पण माणसं नको धरून उपयोग काय.
माणसा नाही काय नाही त्याला सुकैल्याने पाणी आराडता मेला तुका घालतो काही काय घे असं का
हिलो हिलो तो हिलो.
सकाळी नाही रे.
तू आणि काय काम
मेले खाऊन मरत आधी.
हा? पाणी माका सोडो माया पण काय करू आहे त्याका ट्रॅक्टर ठेवले डेगी बायाच्या तुझ्या घोवाच्या सोडतोय तुला काय माझ्या घोवाच्या बायाच्या सोडतोय.
असं असं नाही, तुका त्यावर नांगरून उपयोग का, माणसं नको इथं.
अरे पण ते ट्रॅक्टर मधीच ठेवलेलं आहे ना.
असं नाही, कांदो गेलो.
ए मधीच ठेवलेलं आहे ना का मी माझा असं ह्या करतो असतोय ना.
ढकलून घ्याय तो. होय, जरा 2 मिनिटात आणि जीवाक खा.
बायाचं गोटीच्या काय माझ्या.
<laughs>